हे मी आज पाहून टाक एक मुळात ते विवांत हॉटेल हे त्या ठाकूर ग्रुपचं आहे एवढा तर मी राजकीय मूर्ख नाही ना की त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पैसे वाटायला पण त्यांनी राजकीय के मुद्दा केला तो केला मला त्याविषयी काहीच म्हणायचं नाही ने, राष्ट्रीय नेते यात पडतात मी विरोधकाच्याच हॉटेलमध्ये जाऊन आम्ही पैसे वाटू इतके तर आता मूर्ख भाजपाने राहिले नाहीत एवढंच समजायला पाहिजे आणि त्यामुळे माझं पुन्हा म्हणणं आहे की तिथे माझ्याकडे एक पैसा सापडला नाही तो जे पाच कोटी राहुल गांधी आणि दिसले ते प्लीज मला पैसे तुम्ही वाटायचे नेते तुमचे आणि फायदा पण तुमचा मग पैसे पोचले का ते विचारा ना कालचं प्रकरण म्हणजे पैसे पोचवायच ना बघू ज्या ठिकाणी हे सगळा राडा झाला विनोद तावडेनी असा आरोप केलेला आहे की ठाकूर कोण बोलले विनोद तावडे हॉटेल माझ्या नावावर करावं मी त्यांचा आभारी राहील आयुष्यभर हम्म काल भिजलेल्या कोंबडी सारखे बसलेले मला फोन करून बोलवलं मला इकडून काढा मला इकडून काढा माझ्या गाडीतून सोडलं आणि मुंबईला गेल्यावर कंठ फुटला डायरेक्ट हॉटेलचा मालक मला केला वा हुशार आहेत मग हॉटेल अख्खं बुक का केले माझं हॉटेल होतं जर ते हॉटेल माझं होत तर यांनी बुक का केलं काय ठोकून बोल खोट बोल ठोकून बोल हा यांचा धंदाच आहे काय वाटतं आजही मतदान प्रक्रियेमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सुरूच आहे तर याचा कुठेतरी मतदानावर फरी आम्ही कुठे कोणावर आरोप करतो मी उत्तर देतो फक्त मी आरोप कोणावर कधी करत नाही